नमस्कार. महाकुंभ प्रयागराज माझे अनुभव भाग चौथा, संगम स्नान. अनेक जणांनी मला विचारलं की तिथे काही देऊळ वगैरे आहे का? तर देऊळ वगैरे नाही, म्हणजे देऊळ नदीच्या किनाऱ्यावरती प्रयागराज सिटी शहरामध्ये गावात जी काय आहेत तर तिथे अनेक देवळं आहेत. एक काहीतरी लेटे हनुमान म्हणजे पहुडलेला मारुती म्हणून प्रसिद्ध आहे. मग एक अतिशय प्राचीन वटवृक्ष आहे, त्याला अक्षय वट म्हणतात. अशी देवळं अनेक आहेत, पण संगमावरती काही देऊळ नाही. तर महाकुंभाचं महत्त्वाचं आणि अखेरची बाब म्हणजे एकच, गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावरती जाऊन स्नान करायचं. सरस्वती अर्थातच लुप्त आहे. हजारो वर्षांपूर्वी नदी तिकडे होती. ते भौगोलिक कारणं आपल्याला माहिती आहेत की नदीचा प्रवाह बदलतो, प्रा पात्र लुप्त होतं, असं विविध. तर सध्या यमुना एका बाजूने येते, गंगा एका बाजूने येते आणि त्यांचा संगम होतो. तो अतिशय पवित्र मानतात. त्या त्रिवेणी संगमावरती तिथे जायचं आणि स्नान करायचं. तर आमच्या टेंट सिटीपासून आम्ही पहाटे साडेपाच वाजता निघालो गाडीने. अरैल घाट म्हणतात त्याने, संगम घाट, तिथे आम्ही उतरलो. तिथून पुढे वल्ह्याच्या होडीने जायचं असतं आणि वल्ह्याच्या होडीने ते संगमापर्यंत घेऊन जातात. आता कालच्या दुर्घटनेवरून साधारण कळलंच असेल, पण पुन्हा समजावतो की आणि गं गंगा आणि यमुना या दोन्ही नद्यांचा संगम झाल्यानंतर जी नदी जाते तिचं नाव गंगाच आहे, तिला गंगाच म्हणतात. आणि सध्या मी म्हटलं तसं यमुना बिचारी दुर्लक्षित, कोणी तिच्याकडे जास्त लक्ष देत नाही. ते निवडणुकीसाठी यमुना काय ते सुरू आहे, पण इथे मात्र पवित्र कारणांसाठी गंगा. तर गंगेचे दोन किनारे आहेत आणि आम्ही सगळे या किनाऱ्यावरती होतो ज्याला संगम घाट म्हणतात. आणि ते जे संगम नोज म्हणतात, म्हणजे असा त्रिकोणी जो भाग तयार होतो, कारण इथून एक एका बाजूने गंगा आली आणि एका बाजूने यमुना आली, तर ते नाक आहे जे संगमाचं, तिथे भूमीवरून जाता येतं. म्हणजे तिथे होडीने जायला होडीने जाणं हा एक मार्ग थेट पाण्यातून, किंवा जे रस्त्याने येतात भूमीवरून जातात आणि आखाडे, साधू संत आणि हे भाविक हे सगळे त्या बाजूला आहेत, गंगा नदीच्या त्या किनाऱ्यावरती. त्यामुळे अर्थातच तिथे अभूतपूर्व गर्दी होते. आम्ही गेलो तेव्हाही होती, पण एवढी नव्हती. त्या दिवशी मला वाटतं पन्नास लाख आणि कालची संख्या काहीतरी आठ कोटी वगैरे, पाच कोटी जी काय असेल ती, म्हणजे ॲटलिस्ट दहा पट वगैरे.
पण पुन्हा तेच की जो संगम घाट आहे जिथून आपण नावेने जायचं तिथे तितकीशी गर्दी नसते. तर आणि कालच मला वाटतं मी मग बाबा रामदेवांनी पण सांगताना ऐकलं की शेवटी जेव्हा ते प्रवाही पाणी आहे, गंगा आणि यमुना त्यांचा संगम झाला की ते त्याच्या पुढचं पाणी हे संगमाचंच आहे. आणि अगदी एक किलोमीटरवर नको, पण जिथपर्यंत प्रवाह आहे त्यामुळे तिथे छान अगदी तो संपूर्ण भाग संगमच म्हणायचा आणि काही किलोमीटरचा भाग आहे तो संगमाचा, असं नाही की अगदी दोन इंचाचा भाग आहे. तर एनिवे पुन्हा आमचं आम्हाला अतिशय सुंदर अनुभव आला. पहाटे साडेपाचला आम्ही निघालो, बारा डिग्री टेम्परेचर होतं आणि नदीकाठी गेलो. नदीकाठी वल्ह्याच्या होड्या होत्या, तिथे वल्ह्याच्याच होड्यांवाल्या आणि मोटरबोटवाल्या बोटीत ॲम्ब्युलन्ससुद्धा आहेत. म्हणजे प्रशासनाने खूप व्यवस्था केली होती की पाण्यातही काही व्हायला नको म्हणून. आम्ही दोघेच जण होतो, त्यामुळे आम्हाला एक छोटीशी वल्ह्याची बोट पुरली, ज्यातही दोन केवट होते. केवट म्हणजे होडीवाले, आपण राम गीत रामायणातही उल्लेख आहे. निषाद म्हणजे मला वाटतं कोळी आणि हे केवट, कारण मी त्यांना विचारलं तर तो म्हणाला आम्ही केवट असं. गंगा नदीच्या दोन्ही तीरावरती अनेक घाट बांधलेले आहेत. घाट म्हणजे बेसिकली रस्ता आणि त्याच्यानंतर अशा पायऱ्या, आणि त्या पायऱ्या उतरून आपण पाण्यामध्ये जाऊ शकतो. तिथे साधारण कंबरवर पाण्याएवढी उंची केलेली आहे आणि व्यवस्थित पिंप वगैरे लावून दोरखंड असे सेग्रिगेटेड भाग आहेत. अनेक जण येतात आणि हे संगम घाटावरतीच स्नान करून जातात आणि ॲक्च्युअल संगमावरती स्नान करायचं असेल तर मात्र होडीने जायला लागतं. आम्ही ती दोन जणांची होडी केली, दोन नाविकांची आणि आम्ही दोघे असे चौघे जण गेलो. काठावरती अनेक जण त्यावेळीही स्नान करत होते. हर हर महादेव आणि असा सगळा जयघोष चालू होता. अखंड मंत्रोच्चार आणि पठण ऐकू येतच असतं आपल्याला. मग त्या होडीने साधारण एक आम्हाला असं दहा पंधरा मिनटं नेलं आतमध्ये. मग तिथे तराफे केले आहेत, म्हणजे असे बांबू रोवलेले आहेत आणि त्या रोवलेल्या बांबूंवरती लाकडी तराफे आहेत. होडी एका बाजूला लावली, त्या तराफ्यांवरती एकदा आधी मी आणि नंतर माझा मित्र संजय, एकदा आधी पहिल्यांदा सो मीच चढलो. जाताना ज्या पाया कपड्यांनी बुडी मारायची तेच कपडे घालून गेलो होतो. म्हणजे मी एक छोटी अर्धी चड्डी शॉर्ट्स घातला होता, टी शर्ट घातला होता. मी टी शर्ट सकट उतरलो, माझ्या मित्राने मात्र टी शर्टही काढला आणि तो उघडा त्याने बुडी मारली. मी पहिला गेलो आणि आणि नंतर अर्थात बाकीचे बदलायचे कपडे ते होडीत ठेवले होते. बुडी बिडी मारली, अर्घ्य सगळं दिलं सूर्याला आणि त्याच्यानंतर आल्यानंतर आपण कपडे बदलू शकतो. एक थोड्या अंतरावरती किनाऱ्याच्या जवळ अजून असे भरपूर मोठ्या चेंजिंग रूम्स आणि तराफे होते. त्या चेंजिंग रूम अर्थातच स्त्रियांसाठी म्हणून तिथे चेंजिंग रूम्स आहेत. उत्कृष्ट व्यवस्था, पाणी स्वच्छ होतं, नितळ होतं, निर्मळ होतं. अगदी एक किंतुही मनात आला नाही की ह्या पाण्यात उतरावं की नाही. मी म्हटलं तसं ते स्वच्छच्या एपिसोडमध्ये मी सांगितलंय, पाण्यासाठी सुद्धा बार्ज आहे, ते स सर्क्युलेशन सुरू असतं आणि असं भरपूर काही. तर आता शेवटी मी पण पाण्यात उतरलो. पहाटे खूप थंडी होती, पण पहिल्यांदा बुडी घेईपर्यंत जरा पहिल्या उतरेपर्यंत जरा वाटतं, पण एकदा मनाचा निर्धार केला की त्याच्याप्रमाणे उतरलो. नाक दाबून, प्रसिद्ध शब्द झालेला आहे डुबकी, पण अर्थातच मराठीत त्याला बुडी म्हणतात. तर मी दोन डुबक्या घेतल्या, एक डुबकी माझ्यासाठी, एक डुबकी बाकी सर्वांसाठी. आणि तेव्हा काय कुणास ठाऊक मनात आलं, काहीही ठरवलं नव्हतं, अचानक मला संघाची प्रार्थना सुच सुचली. पहिल्या चार ओळी हात जोडून मी म्हटल्या. तिकडे पूर्वेकडे सूर्योदय होत होता आणि आपल्या देशासाठी मी प्रार्थना केली. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखम वर्धितोहम, महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेशकायो नमस्ते नमस्ते. नमस्कार.